आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की YouTube चांगलं आहे की blogging चांगले आहे. YouTubeमधून चांगले पैसे कमवू शकतो का blogging चांगले पैसे कमवू शकतो? YouTubeमध्ये करिअर करू शकतो का की blogging करिअर करू शकतो? YouTubeमध्ये जास्त पैसे मिळवता येतील की blogging चांगले पैसे मिळवता येतील? असे लाखो प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये आत्ता असतील. खूप लोक YouTube म्हणत असतील, खूप लोक ब्लॉग म्हणत असतील. तर या YouTube vs blog या टॉपिकला आज आपण समजून घेणार आहोत. कोणतं बेटर आहे, कोणतं तुम्ही करू शकता याबद्दलची आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे की तुम्ही YouTube केलं पाहिजे की blogging केलं पाहिजे याबद्दलची आज माहिती जाणून घेणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती याबद्दलची जाणून घेऊया. हे संपूर्ण समजून घेण्यासाठी नक्की YouTube चांगलं की ब्लॉग चांगला याच्यासाठी 6 पॉइंट मी बनवलेले आहेत आणि त्यामधून आपण समजून घेणार आहोत की कोणती गोष्ट बरोबर आहे, कोणती गोष्ट केली पाहिजे, कोणती गोष्ट कोणत्या गोष्टीसाठी लागते. म्हणजे जर YouTube करायचं म्हणलं तर YouTubeचे काय फायदे आहेत, जर ब्लॉग चालू करायचं म्हणलं तर त्याचे काय फायदे आहेत आणि दोघांचे काय तोटे आहेत हे पण समजून घेणार आहोत. आपण सेक्शन 1 आत्ता जाणून घेणार आहोत. सेक्शन 1 मध्ये जाणून घेणार आहोत YouTube vs blogging, कारण याचे काही फायदे देखील आहेत आणि याचे काही तोटे देखील आहेत. मग कोणासाठी YouTube फायद्याचा आहे आणि कोणासाठी ब्लॉग फायद्याचा आहे हे समजून घेणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता आपण सेक्शन 1 कडे वळूया आणि यामधील YouTube का महत्त्वाचा आहे आणि YouTubeचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊया. जर तुम्ही YouTube मित्रांनो पाहायला गेला तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कॉन्टेंट क्रिएशन बनवावं लागतं. हा व्हिडिओ पण तुम्ही आता YouTube वरती पाहत आहात. मी हा व्हिडिओ बनवतोय तर यासाठी तुमच्याकडे व्हिडिओ कॉन्टेंट बनवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे कॅमेरा असणं गरजेचं आहे, तुम्हाला एडिटिंग आली पाहिजे, तुमच्याकडे चांगलं प्रेझेंटेशन स्किल्स असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे लाईट पाहिजे, ट्रायपॉड पाहिजे, कॅमेरा पाहिजे, माईक पाहिजे, टेबल पाहिजे, फोन पाहिजे, खूप साऱ्या अशा गोष्टी असतात. या सर्व तुमच्याकडे अगोदर पाहिजेत, ते असणं पण खूप गरजेचं आहे. त्या जर असतील तर तुम्ही करू शकता. आणि याच्यामध्ये पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे प्रेझेंटेशन स्किल असलं पाहिजे. ते जर नसेल, तुम्हाला जर एखादी गोष्ट लोकांना समोरच्याला समजवता येत नसेल तर तुम्ही YouTube करणं बंद करा. YouTube नाही केलं तरी देखील चालेल. आणि एवढ्या सर्व गोष्टी करून सुद्धा तुम्हाला व्ह्यूज वरती डिपेंड राहावं लागतं. म्हणजे YouTube वरती जेव्हा व्ह्यूज येतील तुम्हाला त्यावेळेसच तुम्ही याच्यामधून पैसे कमवू शकता. आता आपण जाणून घेऊया blogging. जर आता तुम्ही blogging चा पाहायला गेला तर blogging मध्ये तुम्हाला काय करावं लागतं, आर्टिकल लिहावे लागतात. आर्टिकलच्या माध्यमातून तुम्ही लोकांना माहिती शेअर करता. जेव्हा जेव्हा तुम्ही आर्टिकल लिहिता तेव्हा लोकांना व्हिडिओ पाहायचे नाहीये तर तुमचे आर्टिकल वाचायचे, त्यामधून तुम्ही माहिती पाहू शकता आणि त्यामधून लोक चांगले तुमचे आर्टिकल वाचतील आणि तुम्ही त्यामधून पैसे कमवाल. त्यानंतर तुम्हाला डोमेन आणि होस्टिंग विकत घ्यावे लागते. ना इथे तुम्हाला कॅमेरा लागतो, ना ट्रायपॉड लागतो, ना लाईट लागते, ना माईक लागतो, कशाची गरज लागत नाही. पण याच्यामध्ये तुम्हाला चांगला SEO आला पाहिजे, गुगलमध्ये रँक करता आलं पाहिजे, त्याच्यासोबत तुम्हाला चांगलं लिहिण्याची स्किल असली पाहिजे. ह्या जरी तुमच्याकडे थोड्याफार स्किल असतील तरी देखील तुम्ही blogging करू शकता. आणि या जर तुम्हाला स्किल येत नसतील तर या स्किल शिका, त्यानंतर तुम्ही blogging ला सुरुवात करा. आणि blogging मधून तुम्ही एक चांगला पॅसिव्ह इन्कम देखील कमवू शकता. जर तुम्हाला मी ज्या गोष्टी सांगतोय आता ह्या जर तुम्हाला सर्व स्किल येत असतील तर तुम्ही blogging मधून पॅसिव्ह इन्कम देखील करू शकता. I hope तुम्हाला YouTube versus blogging मधला मेन पॉइंट आहे, मेन कोर पॉइंट तो आता समजला असेल. आता आपण समजून घेणार आहोत याच्यामध्ये तुम्ही कमाई कशी करू शकता. ह्या दोन्ही गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहोत की YouTube मधून तुम्ही कसे पैसे कमवू शकता आणि blogging मधून तुम्ही कसे पैसे कमवू शकता. तर सर्वात अगोदर आपण YouTubeचा पाहून घेऊया. यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर जसे जसे तुमच्या YouTube चॅनलवरती व्ह्यूज येतील, 10 व्ह्यूज आले, 50 व्ह्यूज आले, 100, 200, 300, 1000, 10,000, त्यानंतर तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होतील. पण एकदा व्ह्यूज आले की तुम्हाला एकदाच पैसे येणार आहेत. सारखे सारखे व्ह्यूज आल्यानंतर जेव्हा जास्त व्ह्यूज येतील त्यावेळेस तुम्ही पैसे कमवू शकणार आहात. त्याच्यासोबतच तुम्ही YouTube मधून स्वतःच्या ऍड्स लावाल, तुमच्या ऍडसेन्सच्या जेव्हा ऍड लावाल YouTube वरती त्यामधून पैसे कमवाल. स्पॉन्सरशिप जर तुमच्या चॅनलवरती यायला लागल्या, तुम्ही जर स्पॉन्सर कंटेंट बनवायला लागला तर त्यामधून पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच तुम्ही अफिलिएट मार्केटिंग करायला लागला तर अफिलिएट मार्केटिंग मधून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच तुम्ही जर रेग्युलर कंटेंट जर नसेल बनवत, म्हणजे आज एक व्हिडिओ टाकला, एक महिन्याने व्हिडिओ टाकला, नंतर एक आठवड्याने टाकला, परत 2 महिन्याने टाकला किंवा 10 दिवसाने एक व्हिडिओ टाकताय, तर तुम्ही YouTube करू नका. का? याचं कारण हेच, जर तुम्हाला रेग्युलर कंटेंट टाकता येत नसेल तर YouTube तुमच्याकडे लक्ष देत नाही. YouTubeचं जे अल्गोरिदम आहे त्यांना कळतं की हे जो कॉन्टेंट क्रिएटर आहे हा जो व्हिडिओ टाकतोय तर रेग्युलर कंटेंट टाकत नाहीये आणि त्याला YouTube promote करत नाही. ह्या गोष्टी आहेत YouTubeच्या. आणि YouTube मधून कसे पैसे कमवू शकता हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण blogging मधून तुम्ही पैसे कसे कमवू शकता ते जाणून घेऊया. तर blogging मधून सेम तुम्ही Google AdSense मधून पैसे कमवू शकता, अफिलिएट मार्केटिंग मधून पैसे कमवू शकता, स्पॉन्सर कंटेंट मधून देखील पैसे कमवू शकता. तुम्ही अफिलिएट मार्केटिंग केल्यानंतर स्वतःचं प्रोडक्ट बनवू शकता, प्रोडक्ट मधून पैसे बनवू शकता, जसं की ई बुक झालं, कोर्सेस झालं, याच्यामधून पैसे कमवू शकता. त्यानंतर तुमचा एकदा चांगला तुम्ही एक ब्लॉग बनवला आणि तो ब्लॉग रँक व्हायला लागला, रँक चांगला झाला की त्याच्यामधून तुम्हाला चांगली पॅसिव्ह इन्कम देखील मिळते. त्याच्यासोबतच तुम्ही जरी एक आर्टिकल चांगलं बनवलं आणि त्या आर्टिकलचा चांगला SEO केला, त्या आर्टिकलला कीवर्ड रिसर्च चांगलं केलं आणि ते आर्टिकल जर एक नंबरला रँक केलं, एक नंबरला तुमचं आर्टिकल जर रँक झालं तर त्याच्यामधून तुम्ही दर महिन्याला चांगले पैसे कमवू शकता.
त्यामुळे blogging खूप महत्वाचं आहे. Blogging मधून आत्ताच्या घडीला लाखो, करोडो, हजारो लोक पैसे चांगले कमवत आहेत. खूप सारे असे ब्लॉगर आहेत जे इंटरनॅशनल टार्गेटिंग करून पैसे कमवत आहेत, इंडियन ऑडियन्सला टार्गेट करून पैसे कमवत आहेत. त्यांच्याकडे ती स्किल आहे, तर त्या तुम्ही स्किल शिका आणि गुगलच्या सर्च इंजिनवरून फर्स्ट पेजवर ते रँक होऊन चांगले पैसे कमवा. हे होतं सेक्शन 2. सेक्शन 2 मध्ये आपण पाहिले की तुम्ही कमाई म्हणजेच पैसे कशा पद्धतीने कमवू शकता. आता सेक्शन 3 समजून घेऊया की याच्यामध्ये स्किल्स आणि रिक्वायरमेंट कोणकोणत्या तुम्हाला लागणार आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया YouTube साठी महत्वाची स्किल कोणती लागते. जसं मी एवढा वेळ तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली तर मला बोलता येते, त्यामुळे बोलण्याची स्किल ती तुमच्याकडे चांगली पाहिजे. तुम्हाला स्पीकिंग चांगलं करता आलं पाहिजे, माहिती समोरच्याला चांगली देता आली पाहिजे आणि कॅमेऱ्यामध्ये कॉन्फिडेंटली बोलता आलं पाहिजे. जसं मी आता कॅमेऱ्यामध्ये बोलतोय आणि कॉन्फिडेंटली स्माइल देऊन तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतोय, या सर्व गोष्टी तुम्हाला करता आल्या पाहिजेत. त्याच्यासोबतच तुमच्याकडे लाइटिंगचा सेटअप करता आला पाहिजे, तुम्हाला ते नॉलेज पाहिजे, लाईट कुठून येते कुठून जाते, दोन्ही साईडला लाईट बरोबर लावलेले आहेत की नाही, ती संपूर्ण माहिती देता आली पाहिजे. तर जो आता माईक लावलाय तो माईक प्रॉपरली सेटअप करता आला पाहिजे. या सर्व छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण या छोट्या छोट्या गोष्टी YouTubeवरती खूप महत्वाच्या असतात. व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला जमली पाहिजे, व्हिडिओ एडिटिंगची संपूर्ण गोष्टी आहेत त्या संपूर्ण कळल्या पाहिजे. जेव्हा तुम्हाला या सर्व गोष्टी येतील, बोलायला चांगलं येईल, बोलण्यामध्ये तुमचा कॉन्फिडंट असेल, एडिटिंग चांगली जमेल, ऑडिओ एडिटिंग चांगली जमेल, त्यानंतर लाइटिंग चांगली जमेल, त्यावेळेस तुम्ही YouTubeमध्ये ग्रो होऊ शकता. आणि ह्या स्किल YouTubeमध्ये लागतात. आता आपण जाणून घेऊया की blogging कोणत्या स्किल लागतात. तर blogging तुम्हाला लिहिण्याची स्किल येते. तुम्हाला जर लिहिता चांगलं येत असेल तर blogging तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. कीवर्ड रिसर्च तुम्हाला शिकावं लागणार आहे. जर तुम्हाला कीवर्ड रिसर्च माहित नसेल कसं करायचं तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कीवर्ड रिसर्च अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकता आणि त्यामधून देखील ग्रो होऊ शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ब्लॉगचा SEO जमला पाहिजे. SEO म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन आणि कॉन्टेंटची स्ट्रॅटजी बनवता आली पाहिजे. ही जेव्हा तुम्हाला स्ट्रॅटजी बनवता येईल त्यावेळेस तुम्ही blogging चांगले ग्रो होऊ शकता. जर तुम्हाला लिहायचा छंद असेल, लिहायला चांगले येत असेल तुम्हाला आणि लिहिल्यानंतर तुम्ही खुश होत असाल, तुम्हाला आवड असेल लिहिण्याची, तर blogging सक्सेसफुल होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तर आता आपण जाणून घेतलं की blogging आणि YouTubeमध्ये कोणकोणत्या स्किल्स महत्वाच्या आहेत आणि कोणकोणत्या रिक्वायरमेंट लागतात. आता आपण जाणून घेणार आहोत याच्यामध्ये ग्रोथ आणि लॉन्जेटिव्हिटी किती आहे, म्हणजे या blogging growth होऊ शकते का आणि YouTubeमध्ये देखील ग्रोथ होऊ शकते का, याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. जसं सर्वात महत्वाचं मी तुम्हाला पॉईंट सांगतो, YouTubeवरती फक्त आता ट्रेंडिंग टॉपिक वरती व्ह्यूज येतात असं नाहीये.
YouTubeवरती जे एव्हरग्रीन टॉपिक आहेत त्याच्यावरती पण व्ह्यूज येतात, त्याच्यावरती पण तुम्ही चांगलं काम करू शकता. पण तुम्हाला ज्या मी स्किल सांगितल्या त्या जर तुमच्याकडे स्किल असतील तरच तुम्ही YouTubeवरती ग्रो होऊ शकता. त्या तुम्हाला माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. पण त्याच्या जर विरुद्ध आपण बघायला गेलो तर blogging एव्हरग्रीन कॉन्टेंट जे असतं ते वर्षानुवर्ष चालत असतं. म्हणजेच जसं की how to make money online, hosting for bloggers असे जर तुम्ही आर्टिकल लिहिले तर हे एव्हरग्रीन टॉपिक आहेत. लोक दररोज 365 दिवस हे टॉपिक सर्च करत असतात, त्यामुळे याच्यामधून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता आणि ह्याच्यामध्ये ग्रोथ आहे, कारण हे टॉपिकच असे आहेत की ते लॉंग टर्म साठी असतात. लॉन्जेटिव्हिटी ह्यालाच म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये blogging जर तुम्ही करत असाल तर blogging पेशन्स खूप महत्त्वाची गोष्ट आहे. blogging ला थोडासा वेळ लागतो, पण blogging एकदा का तुमची वेबसाईट चांगली चालायला लागली तर ती शेवटपर्यंत तुम्हाला साथ देते आणि blogging मधून तुम्हाला चांगला पैसा देखील कमवून देते. त्याच्यासोबतच YouTubeला तुम्हाला कदाचित पटकन सक्सेस देखील भेटेल, तुम्ही लगेच प्रसिद्ध व्हाल, पॉप्युलर व्हाल, लोकांसमोर जाल, पण जास्त वेळ टिकू शकणार नाही. त्यामुळे blogging काय आहे, थोडा वेळ लागेल, पण blogging पॉप्युलर नाही झाला तरी सुद्धा blogging तुम्हाला चांगला पैसा पण कमवता येईल आणि तुम्ही लॉंग टर्म साठी पॉप्युलर होऊ शकता. हळूहळू हळू ग्रोथ भेटेल, पण लॉंग टर्म पर्यंत तुम्ही राहाल. ही याच्यामध्ये ग्रोथ आहे. त्याच्यासोबत लॉन्जेटिव्हिटी देखील एवढीच चांगली आहे. आता पाचवा महत्वाचा पॉइंट आपण जाणून घेणार आहोत, blogging ची ताकद काय आहे, पॉवर काय आहे blogging ची, ते आता आपण समजून घेणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही मित्रांनो पाहू शकता, blogging मध्ये जरी तुम्ही एक आर्टिकल लिहिलं तरी त्या एक आर्टिकलवरून तुम्ही दर महिन्याला 5,000 ते 50,000 रुपये कमवू शकता. जर तुमचं आर्टिकल एक नंबरला रँक झालं तर याच्यामधून एवढे चांगले पैसे देखील येतील. त्याच्यासोबतच गुगलमधून तुम्हाला अनलिमिटेड ट्रॅफिक भेटतं, अनगिनत ट्रॅफिक ज्याचा तुम्ही कधी विचारही करू शकत नाही. त्याच्यासोबत blogging ला तुम्हाला एकदा सेटअप करावं लागतं, YouTube सारखं दरवेळेस तुम्हाला सेटअप करत बसावं लागत नाही. blogging ला एकदा सेटअप केलं तर तुम्ही झोपेत सुद्धा चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच blogging मध्ये तुम्ही अफिलिएट मार्केटिंग आणि SEO जर एकत्र आणलं तर तुम्ही लॉंग टर्म साठी खूप चांगले पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच blogging मध्ये तुम्ही जर ईमेल लिस्ट बनवलं तर त्याच्यावरून तुम्हाला चांगला सेल देखील आणता येतो. म्हणजे तुमच्या जे वेबसाईटवरती जास्त लोक येतात त्यांच्याकडून तुम्ही त्यांचं नाव, ईमेल ID, phone number असा जर डाटा घेतला तर त्याच्यावरून तुम्ही चांगलं सेल देखील आणू शकता. I hope तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या असतील, कारण blogging हे तुमचं एक डिजिटल दुकान आहे, त्याच्यामधून तुम्ही चांगले पैसे देखील कमवू शकता. एक फिजिकल दुकान असतं त्याचप्रमाणे हे तुमचं एक डिजिटल दुकान आहे, त्यामुळे blogging नक्कीच सुरू करा. I hope तुम्हाला हा जो पाचवा पॉइंट आहे तो देखील समजला असेल. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आणि तो म्हणजे YouTube करायचं की blogging करायचं?
हा सर्वस्वी प्रश्न तुमचा आहे. ते कसं ते देखील सांगतो. जर तुम्हाला बोलायला चांगलं येत असेल, मी आता ज्या पद्धतीनं तुम्हाला समजावून सांगतोय त्या सर्व गोष्टी जमत असतील, तुमच्याकडे ते चांगलं स्किल असेल बोलण्याचं, त्याच्यासोबतच तुम्हाला लाईटचा चांगला सेटअप जमत असेल, तुम्हाला माईकचा चांगला सेटअप जमत असेल, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग जमत असेल, तुम्हाला तासन तास एडिटिंग करायला येत असेल, सर्व गोष्टी जमत असेल, त्याच्यासोबतच तुम्हाला YouTubeवरती डेली कंटिन्युअसली व्हिडिओ बनवायला जमत असतील, तर ऑफकोर्स तुम्ही YouTubeवरती व्हिडिओ बनवायला चालू करा. YouTube तुमच्यासाठीच आहे. त्याच्यासोबतच जर तुम्हाला चांगलं लिहिता येत असेल, तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये आवड असेल, त्यावरती लिखाणकाम थोडंफार जमत असेल, भले पूर्णपणे जास्त लिहिता येत नसेल पण थोडंफार लिहिता येत असेल आणि लिहून जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर blogging तुमच्यासाठी आहे. तुम्हाला फक्त एका स्किलची गरज आहे, ती म्हणजे SEO, आणि ते तुम्ही कधी ना कधी शिकू शकताच. त्यामुळे जर तुम्हाला बोलता येत असेल चांगलं तर तुम्ही YouTube करा, आणि जर तुम्हाला लिहिता येत असेल तर तुम्ही blogging करा. I hope तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या असतील आणि YouTube versus blogging यामधले जे तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते देखील सॉल्व्ह झाले असतील. पण थांबा, अजून व्हिडिओ संपलेला नाहीये. जसं मी आत्ता तुम्हाला सांगितलं YouTube versus blogging, तुम्ही कोणताही प्लॅटफॉर्म चूज करा, पण जर तुम्हाला blogging करायचे असेल तर माझ्याकडून तुम्हाला एक बोनस टिप मी देतो. कारण मी तुमच्यासाठी एक वेबिनार घेऊन आलोय. त्या वेबिनारची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा आणि blogging तुम्हाला अजून इन डेप्थमध्ये blogging कशी केली जाते, blogging पैसे कसे कमवले जातात, blogging पैसे कमवण्याचे मार्ग कोणकोणते आहेत याबद्दलची संपूर्ण इन डेप्थ माहिती जाणून घ्यायची असेल, त्याच्यासोबतच दर महिन्याला blogging 1 लाख रुपये कशा पद्धतीने कमवू शकतो याबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या वेबिनारला रजिस्टर करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा, वेबिनारला रजिस्टर करा, आपला संपूर्ण वेबिनार पहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या मित्राला ज्याला ऑनलाईन पैसे कमवायचे आहेत त्याला हा व्हिडिओ शेअर करा, आणि तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये कुठेही काही डाऊट आला असेल तर कमेंट करून सांगा. त्याच्यासोबतच blogging आणि मेक मनी ऑनलाईन याच्या रिलेटेड तुम्हाला जर अजून अशाच प्रकारे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.